आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो. सर्वांना शासन नायक श्री 1008 भगवान महावीर स्वामींच्या जन्म महोत्सवानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. मागच्या वर्षी आपण अनेकांतवाद यावर थोडी चर्चा केली होती. आज काही जे सामान्य मुद्दे जे आपल्याला खूप उपयोगी पडणारे आहेत त्या काही मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहोत की वर्तमान परिपेक्षामध्ये भगवान महावीरांची काय उपयोगिता आहे. भगवान महावीर म्हटलं की अहिंसा, भगवान महावीर म्हटलं की जैन धर्म, किंवा भगवान महावीर म्हटलं की महात्मा गांधी, किंवा अशा स्थूल जी चर्चा होते त्यावर सर्वांचं लक्ष जातं. परंतु आज त्यांचे काही जे तत्व आहेत जे आपल्या जीवनात उपयोगी पडणारे आहेत त्यावर आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. सर्वप्रथम आपण सुरुवात करूया अहिंसेने. अहिंसा परमोधर्म म्हणतोय की ज्या ठिकाणी कुणालाही त्रास न देणे, कुणालाही न दुखवणे याला आपण अहिंसा म्हटली. आणि ही जर का अहिंसा आपल्या जीवनामध्ये आली तर निश्चित रूपाने जे काही कलह निर्माण होतात, जे काही समस्या निर्माण होतात, त्या सर्व समस्यांचं निराकरण यामध्ये होऊन जाईल. त्यानंतर क्षमा. तर क्षमा वीरस्य भूषणम, म्हणजे क्षमा करणारा महान असतो. कुणी म्हणतं क्षमा करणारा हा जणू बलहीन असतो, परंतु खऱ्या अर्थाने क्षमा करणारा महान का म्हटलाय? क्षमा जर का केली नाही तर क्षमा न केल्याने काय होईल? युद्ध होतील, भांडणं होतील, किंवा अशी परिस्थिती निर्माण होईल की न स्वतः व्यवस्थित आनंदात जगू शकेल ना दुसऱ्याला जगू देईल. त्यामुळं क्षमा खूप महत्वाची आहे. मग क्षमा करायची, बरोबर आहे, कुणाला करायची आहे? क्षमा वीरस्य भूषण म्हटलंय ना, तर जैन धर्मामध्ये क्षमा मिच्छामी दुक्कडम म्हणतो आपण. 10 दिवस झाले की शेवटच्या दिवशी काय म्हटलं जातं? मिच्छामी दुक्कडम, की सर्वांना मी सर्वांची क्षमा मागतो. तर फक्त या अर्थाने ती क्षमा नाही आहे. काय सांगितलं की मी क्षमा मागतो आणि इतरांना क्षमा करतो. कारण मी सगळ्यांसोबत वाईट वागलो असं कधी होतं का? कधीच होत नाही. कारण कधी कधी असं होतं की समोरचा व्यक्ती आपल्यासोबत वाईट वागून जातो, मग आपण ते जर का मनात ठेवलं, ते जर का आपल्या मनात राहिलं तर त्याच्या प्रती द्वेष भावना वाढत जाईल आणि ही वाढलेली द्वेष भावना आपल्याला शांतपणे जगू देणार नाही, आनंदित राहू देणार नाही. त्यामुळे मी इतरांना क्षमा मागायची आणि इतरांना क्षमा करायची ही.
ही खरी संकल्पना जैन धर्मामध्ये क्षमेची आहे. म्हणून उत्तम क्षमा म्हटलंय. कळलं का? नुसती क्षमा नाही आहे. जैन धर्मामध्ये क्षमेला काही महत्व नाही आहे. तर कोणत्या क्षमेला महत्व आहे? तर उत्तम क्षमेला महत्व आहे. उत्तम म्हणजे काय? सम्यक प्रकारे. मग ती सम्यक प्रकारे क्षमा कोणती? की इतरांना क्षमा मागणे केलेल्या चुकांबद्दल आणि इतरांना क्षमा करणे. क्षमा करणे ही उदारता झाली, क्षमा मागणे ही देखील उदारता झाली. क्षमा कोण मागू शकेल? अहम बुद्धीवाला व्यक्ती कधी क्षमा मागू शकेल का? इतरांना क्षमा मागायची म्हणजे त्याला वाटलं की अरे यार, मी त्यापेक्षा लहान झालो, बरोबर आहे. म्हणून क्षमा मागायचीही आणि क्षमा करायचीही. त्यानंतर संयम. संयम आपल्या वर्तमान जीवनामध्ये संयम खूप महत्वाचा आहे. संयम म्हणजे काय? तर लौकिक भाषेमध्ये आपण विचार, वाणी, कृती यावर मिळवलेलं नियंत्रण. जर का विचारांवर नियंत्रण असेल तर वाईट विचार आलेच नाही तर वाईट वचन येणार नाही, वाईट वचन आले नाही तर वाईट कृती होणार नाही. मग त्यामुळे संयम असावा. कशावर? फक्त वाणीवर नाही, फक्त कृतीवर नाही, तर वाईट विचारांवर. कारण त्याचं मूळ कुठे आहे? एखाद्या झाडाची वाढ कुठे होते? मुळापासून होते. मग ते मूळ म्हणजे आपल्या डोक्यातील विचार, आपल्या मनातील विचार. जर काय विचार वाईट नसतील तर वाईट वचन येणारच नाही. वाईट वचन ज्याचे येणार नाही, वाईट कृती कसा करू शकेल तो? त्यामुळे नियंत्रण पाहिजे, संयम पाहिजे, जे की भगवान महावीरांनी संयम मिळवला. बरं, आणखी एक, आपण काय करतोय? संयम म्हणजे काय की नियंत्रणपणा. कशावर नियंत्रण? विचारांवर नियंत्रण, कृतीवर नियंत्रण. आणि हे जर का नियंत्रण आणायचं असेल तर काम कुठे करावं लागणार आहे? काम कुठे करायचं आपल्याला? स्वतःवर काम करायचं का इतरांवर काम करायचं? की इतर माझ्याबद्दल चांगले विचार केले पाहिजे, मग इतरांना पटवून सांगणे हे काम आहे का आपलं? आपलं काय काम आहे? आपल्यावर काम करणे, स्वतःवर कृती करणे. आपलं कर्तापण स्वतःवर आहे. मला कसं वागायचं हे मी ठरवू शकतो, इतर कसा वागणार मी ठरवू शकणार का? निश्चित रूपाने ठरवू शकणार नाही. त्यामुळे मला माझ्यावर काम करायचंय, नियंत्रण मला माझ्यावर मिळवायचंय. भगवान महावीरांनी नियंत्रण स्वतःवर मिळवलं. जसं की ज्ञान आहे, सर्वज्ञ भगवान म्हणतो, त्यांचं ज्ञान कोणतं आहे? केवल ज्ञान आहे. भगवान महावीरांचं ज्ञान केवल ज्ञान आहे की ज्या ज्ञानामध्ये सर्व काही एकाच वेळी प्रकाशित होतं. मग ते कसं झालं? तर जैन धर्मामध्ये संकल्पना आहे की जेव्हा ज्ञान केंद्रीभूत होईल, जेव्हा आपण स्वतःला जाणू, तेव्हा इतरांना जाणणं आपोआप होऊन जाईल. आपण उलट करतोय, आपण स्वतःला सोडून इतरांना सगळ्यांना जाणण्याचा प्रयत्न करतो की कोण कसा आहे, कोणाचा स्वभाव कसा आहे, कोण कसा वागतो, मी कसा वागतो कधी पाहिलंय का? मी काय विचार करतो कधी पाहिलंय का? आत्मपरीक्षण कधी केलंय का? जोपर्यंत आत्मपरीक्षण करणार नाही तोपर्यंत उच्च कोटीची अवस्था प्राप्त होऊ शकत नाही.
एखादा जर का डॉक्टर इंजिनियर बनायचे, त्याला इतरांचा अभ्यास कमी करून चालणार नाही, स्वतःचा अभ्यास वाढवावा लागेल, कार्य स्वतःवर करावं लागेल, इतरांवर कार्य करून चालेल का? निश्चित रूपाने नाही. तर तशाच प्रकारे भगवान महावीरांसारखं बनायचं असेल तर आपल्याला स्वतःवर कार्य करणं आवश्यक आहे, स्वतःवर नियंत्रण आणणं आवश्यक आहे, स्वतःचा संयम खूप महत्वाचा आहे. त्यानंतर आहे समतावाद, समानता. भगवान महावीरांनी सांगितले सभी आत्माएं समान हैं, सर्व समान आहेत, सर्व जीव समान आहेत. मग जाती, धर्म, पंथ याचा भेद उरेल का? निश्चित रूपाने उरणार नाही. आणि ज्या ठिकाणी भेद नसेल, ज्या ठिकाणी मैतेक्य निर्माण होईल, सर्वांचा विचार सारखे होतील, सर्वांना समान मानलं जाईल, त्या ठिकाणी अशांतता राहणार नाही, त्या ठिकाणी हिंसा होणार नाही, त्या ठिकाणी देशादेशांमध्ये भांडण राहणार नाही. आज वर्तमानामध्ये भगवान महावीरांच्या विचारांची खूप आवश्यकता आहे. म्हणून आम्ही काल कोणता दिवस साजरा केला? विश्व नमोकार मंत्र दिवस. त्याच्या मागचं कारण काय? त्याच्या मागचा हेतू असा नाही की जैन धर्माचा प्रचार प्रसारच झाला पाहिजे, त्या मागचा हेतू आहे की जगामध्ये शांतता प्रस्थापित झाली पाहिजे. आज आपण पाहतो अशांतता, जिकडे तिकडे अशांतता. टेरिफचा विचार करा, टेन्शन येतं. त्यानंतर गाझापट्टीचा विचार करा तरी टेन्शन येतं, इस्रायलचा विचार करा तरी टेन्शन येतं. ज्या ज्या ठिकाणी किंवा आधी जे युद्ध होत आहेत सध्या या परिस्थितीमध्ये त्याचा विचार करा, टेन्शन येतं. मग याचं कारण काय आहे? तर अशांततेचं कारण आहे की समतावाद नाही आहे. आपण इतरांना कमी लेखण्यासाठी, आता कुणाचं नाव न घेता आपण विचार करू शकतो की इतर देश, मला स्वतःला सुप्रियर सादर करायचं, सगळ्यांसमोर ठेवायचं, मग मी काय करणार की इतरांना, इतर देशांना कमी कसं लिखता येईल म्हणून टेरिफ लावला, कोणत्या देशाला जास्त कोणत्या देशाला कमी, मग त्यामुळे भांडण कमी होणार, अशांतता कमी होणार की वाढणार आहे? निश्चित रूपाने वाढणार आहे. मग त्यामुळे समानता ठेवायची आहे, सगळ्यांना जगण्याचा अधिकार आहे. भगवान महावीर म्हटले की जिओ आणि जीने दो, स्वतः जगा, प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे, प्रत्येक जीव समान आहे, कुणीही लहान नाही कुणीही मोठं नाही. त्यामुळे जर काही समानता जर का आली, जर का हा भेदभाव संपला तर निश्चित रूपाने मानवता धर्म सर्वोपरी होईल. आणि ज्या वेळेस मानवता धर्म सर्वोपरी होईल त्यावेळेस सर्वांमध्ये बंधुता दिसेल, कुणातही भांडण दिसणार नाही. आणि नंतर तात्विक समज. नाही, तात्विक समज म्हणजे काय? सदसत विवेक बुद्धी, काय चांगलं काय वाईट याची जी समज येते त्याला म्हणतो आपण तात्विक समज. ही तात्विक समज सगळ्यांनाच येते का हो? विचारणी प्रश्न की नाही? आपण सर्वजण शिकतो, अत्यंत विभूषित होतो, विद्या विभूषित होतो, वेगवेगळ्या आपल्याला डिग्र्या मिळतील, डॉक्टरेट मिळेल किंवा आणखी काय मिळेल, परंतु ती समज विकसित सगळ्यांची झाली असं म्हणू शकतो का आपण? निश्चित रूपात नाही. मग शिक्षा किंवा शिक्षणाची एक व्याख्या करताना कुणी म्हटलंय की समज विकसित होणे म्हणजे शिक्षा. मग कोणती समज? की चांगला वाईट विचार करणे, की काय चांगलं आहे काय वाईट आहे, आपल्यासाठी काय चांगलं आहे काय वाईट आहे, इतरांसाठी काय चांगलं आहे काय वाईट आहे. आपण जर का असा विचार केला तर इतरांसाठी वाईट शब्द आपल्या तोंडून निघतील का? निश्चित रूपाने निघणार नाही. मग ही जी सदसद विवेक बुद्धी आहे याचा विकास होणे हे जे मूळ तत्व आहे, जे भगवान महावीरांनी आत्मसात केले ते आपल्याला आत्मसात करायचं. आणि ही जी चर्चा केली आपण खूप स्थूल रूपाने केली, खरं पाहिलं तर ही खूप सूक्ष्म चर्चा आहे. याचे दोन भाग आहेत, स्थूल रूपाने बाह्यांतरामध्ये आपण लावली आहे आणि सूक्ष्म रूपाने स्वतःमध्ये लावायचे. आपल्याला शोध घ्यायचा आहे. कशाचा शोध घ्यायचा? स्वतःचा शोध घ्यायचा. Who I am, मी कोण आहे. जेव्हा हा शोध पूर्ण होईल तेव्हा आपल्याला सगळं काही चांगलं दिसायला लागेल. आपल्याला वाईट काय दिसतं? पिवळ्या चष्म्यातून पाहिल्यावर सगळं विश्व पिवळं दिसायला लागतं. वास्तविक पाहता पिवळं विश्व नाही आहे, तर माझा तो चष्मा आहे, माझी पाहण्याची दृष्टी आहे. मग ती दृष्टी बदलली पाहिजे. आणि ती दृष्टी कधी बदलेल? जेव्हा आपण स्वतःवर काम करू. त्यामुळे पंचेंद्रिय विजय सांगितलाय की भगवान महावीरांनी 5 इंद्रियांचा विजय केलाय, 5 इंद्रियावर विजय मिळवला आणि त्यामुळे ते सुखी झाले. मला पण सुखी व्हायचं आहे, मलाही माझ्यावर नियंत्रण करायचं आहे. आणि जेव्हा मी माझ्यावर नियंत्रण करू तेव्हा मला सर्व जग हे चांगलंच दिसणार आहे. आणि अशी ही अशांतता सोडून विश्वशांतीची कल्पना, विश्वशांततेची कल्पना आपण करूया आणि अशी इच्छा व्यक्त करूया की येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण जग हे शांतिमय होईल. आणि तेव्हाच खरं आपण भगवान महावीरांच्या विचारांना स्वीकारलं असं म्हणू शकू. आजच्या या कार्यक्रमाला मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद अर्पित करतो. आणि यानंतर सरही बऱ्याचशा गोष्टी आपल्याला जसं मागच्या वर्षी आपल्याला अनेकांतवाद वगैरे सरांनी सांगितलं तसं सरांकडूनही आपल्याला बऱ्याचशा गोष्टी ऐकायला मिळणार आहेत. आणि एवढंच बोलून मी आजच्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.